नाही बोलणार, नाही बोलणार नाही. तर guys, welcome to my vlog. Hi मग, हाय कर. Hi guys, welcome to my vlog. आई काय करताय? चला आपण आई दाखवू, आई. तर गाईज, मम्मी करताय भाकरी.
कर ना पप्पा फोन, कुठे आहे ते आणू ना.
हो.
येते ना तोपर्यंत.
ये देखो गाइस, भाकरी करताय मम्मी. भाकरी.
भाकरी खाणार का बापू तू?
खाते का म्हणजे तू भाकरी?
खाणार का भाकरी?
तू भाकरी खाशील? पाहून तू का खाशील?
भाकरी नाही खात? भाकरी नाही आवडत?
भाकरी खाऊ आपण, भाकरी. हो.
हा.
हो.
भाकरी छान छान भाकरी.
भाकरी खाऊ आपण. भाकरी. काकाला म्हणा, तू भाकरी खाशील का म्हणा, विचार. कसं हसते या. या बघ, या बघ कसं हसते.
इकडे इकडे.
नाही म्हणा.
इकडे ना, मला दे ना ते थोडं.
त्याला विचार, भाकरी खाशील का म्हणा. त्याला विचार कसा लाजते.
मला व्हिडिओ मध्ये, मला ते याच आहे व्हिडिओ मध्ये, मला व्हिडिओ मध्ये नाही याच आहे. अबे तर मला व्हिडिओ मध्ये नाही याच आहे ना.
कसा लाजते बाबू हा, कसा लाजते हा? नाही लाजू म्हण, म्हण नाही लाजू म्हणा, लाजू नाही म्हणा. याले म्हण, याले लाजू नाही. अशा करावं लागते काही भाकरी. आज आहे डाळ भाजी आणि भाकरी.
असं कर, असं आहे कर.
जाम खाते का रे? ए किचू, जाम खाते का? लालवाला जाम आहे.
पाहू दे जाम. अरे बापरे, जाम खाते का तू? जाम खाते? खाते का? खाते जाम? पाहू दे जाम, पाहू दे. काढ एक जाम, एक जाम काढ ना.
हे काय?
कुठून आणली ती? हा.
हे काय जाम? हे बघ कसं लाजते. किशू किशू.
आजी, इथं पाऊस आणली का तुम्ही ना? हात गिन मारला म्हणजे त्यानं. तुम्ही बी कलाकार दिसते.
क्रिशू क्रिशू, हे बघ कसं लाजते.
खाते का?
हे आपण विचार
बेच असं नाही खाऊ.
नरमवाला.
तू नाही खात ना? तू नाही खाऊ. तू नाही देत. तुला नाही देत मी.
अरे पावशीला का लावलं हे? पावशी पुसत नाही ना, काही काही पावशी आहे.
बे, आपली चाकू आण रे.
अरे आता मी कापले नाही का टमाटर?
तर पुसतही नाही का हो पावशी?
टमाटर थोडेसे.
टमाटर काय नाव?
जरासं काळे काळे टिकलाय.
लाल लाल आहे बघ जाम, लाल लाल. ओ my God.
मग माझी तसंच लागलं जाम काप मला.
हा बघ कसा पाहिजे हा.
बे, थांब ना, थांब ना, धीर तर धर.
असं कर, असं इकडे बघ, इकडे बाय. किशू किशू, असं कर.
आजी नाही, थांबा ना, खाते ना. यल पाडते मग बोललं तर मग चिरट आपल्या वक्ती नेऊन ठेवा चाकू.
गोड आहे का रे?
दे चाकू. क्रिशू, जाम नाही खाऊ. कसा आहे का जाम? हा.
बे, हे पांढरा आहे.
पांढरवाला कोण?
छान आहे.
छान आहे.
मधुरे.
हो.
एवढी मराठी नाही बोलायची शुद्ध. गाई जाम मस्त आहे. पप्पानं आणलं. कोण आणलं जाम? कोण आणलं? हो बघा, हा यानं आणलं म्हणते. तू आणलं जाम? आप्पानी आणलं जाम. बाय गाईज, जाम खातो आता. कृषी बाय कर. बाय. कसा आहे जाम? जाम कसा आहे? छान आहे. Bye guys, bye. जाम खाऊन घेतो आता. याचं ऐकतच नाही गाईज.
छान आहे ना. <laughs> डोळे मिचकवते हा.
याचं ऐकतच नाही तो. ऐकत नाही का तू? हा
हातानं खाते का? घे ना थोडस.
कसा पाहिजे तो? पाहतो बाय कसा आहे.
बापू घे ना थोडस. नाही, मी आई होई ना, घे ना.
जेवढे आणले तेवढे जमा दिले त्यांना.
पाहिजे भीत पडन तिकडे. तुझं पाहू दे, तुझं पाहू दे, तुझं नाही.
बाय गाईज.
ते जाम
तोंडात भरून ठेवलाय.
हातात पाहू दे, हातात पाहू दे काय
मग हातात काहीच नाही ना. जाम फिनिश झालं ना, फिनिश झालं ना, फिनिश झालं ना, आहेच नाही बाय. फिनिश झालं, आहेच नाही, काहीच नाही.
काय हातात?
तुम्ही घेतलं का?
नाही,
त्याला असं वाटून राहिलं का हातात जाम आहे.
फिनिश झालं.
कोण दिलं तुला? हा
आप्पा
मी ना कवा दिलं मी जाम तुले? काकान दिलं.
आप्पा
कोण दिलं? काका ना.
आपण आणलं ना म्हणा, बापून खाल्लं.
तुला खाल्लं ना, तुला जाम कोण दिलं?
काका
हा चांगलं. हा
दाखव तो तो अंदरवाला हात दाखव, हात दाखव.
नाही नाही म्हणा. या दाखवून
तो लपून ठेवते.
तो वाला हात दाखव ना.
नाही, तो नाही दाखवत.
दाखव दाखव, हात दाखव ना. काऊन काय त्याच्यात
जाम.
जाम आहे? खाल्लं ना तू? खाल्लं ना तू जाम? मग पाहू दे ना हात. हात पाहू दे, पाहू तर दे हात.
भिंतीच्या बाहेर.
पाहू दे. जेवण करायला
खाना दे.
ए दादा जेवण करायला
बरं.
भाकर आणि डाळ भाजी.
तुला भाकर नाही दिली?
रामसोट टाकल्या तू तर चांगल्याच. बाप्पा बाप्पा, एवढ्या जाड्या जाड्या बाप्पा. पोळी पाहणं ते.
अवधी होळी.
अरे कणिक जास्त झाली होती भिजवण्यात, मग मी म्हणलं आणखी आणखी त्या राहील पोळी राहील का?
दिल्या चांगल्या पेलून पोळी पाहणं बे. बापा बापा, हे जैलातली पोळी जसं काही.
मी म्हणलं भाकरी नाही पाहिजे म्हणे तो.
पण तुला भाकरी नाही आवडत खाऊन?
पोळी टाकल्या मग त्यासाठी.
जैलातली पोळी दिली.
काय जेवायला जेवण वगैरे झालं. आता आलो इकडे बाहेर फिरायला, सुट्ट्याकडे फिरतो थोडा, मग घरी जातो. Bye bye. Good morning guys. तर कालचा जो ब्लॉग होता तो काल म्हणजे कालचा ब्लॉग आणि आजचा डे टूमध्ये आज काय घडतं ते दाखवतो. आता पहिले आंघोळ करतो मस्त. पप्पाची आंघोळ झाली, पाणी नाही ठेवलं बघा. आता आंघोळ करतो, आंघोळ करून बोलतो मी. Bye bye. तर गाईज आंघोळ वगैरे झाली तर बस त्याकडून येतो आणि मग जाऊ कुठं जाईल. बाय. भेटून झालं गाईज. आता त्याचं जेवण करायला घरी माहीत नाही का केलं आहे तर मम्मीने, बघतो का केलं आहे तर. ऋषी पण बाई गावाला गेला, नागपूरला गेला नागपूर.
का?
व्हिडिओ झाले जेवतो. बाय. काय जेवण करायला आजची डाळभाजी आणि पोळी. काल भाकर होती, आज पोळी. फिरायले. जरा मागा जरा एवढी पेट्रोल चाललं, तेवढी त्याच्या मामाच्या गावात. हा टर्न खतरनाक आहे.
हळू घ्यायला लागते गाडी.
धोक्याचे वळण आहे, धोक्याचे वळण.
धन्यवाद वर्धा जिल्हा.
धन्यवाद. वर्धा जिल्हा खतम. आता काही आम्ही नागपूर जिल्ह्यात आलो, डायरेक्ट डायरेक्ट नागपूर जिल्हा. बघा नागपूर 50 किलोमीटर आहे म्हणते. एक वळण फार खतरनाक. यो गाईज, dhumal दिसला आम्हाला, dhumal. अरे जंगलो में dhumal,
जंगलात वाजणार आहे आता.
जंगलात वाजणार आहे म्हणते. कोणतं dhumal आहे?
सायकल.
साई केजीएन, साई केजीएन dhumal शहर में. साई केजीएन आहे,
सायकल गेलं.
साई केजीएन रे दादा, साई केजीएन आहे. dhumal जंगल में बजाओ. शहर में नजारा असं वाटत आहे का हिमालय, कुठं उत्तराखंड,
नाही, चिखलदरा रस्ता.
चिखलदरा. ठीक आहे, महाराष्ट्राचं ठिकाण, थंड हवेचं ठिकाण चिखलदरा, अशा ठिकाणी आलो असं वाटत आहे. पण काय हे देवडी पेंढरी आहे, देवडी पेंढरी घरच्या सासऱ्याचं नाही, सॉरी मामाचं गाव पेंढरी. पेंढरीमध्ये आलो गाईज, पेंढरीमध्ये भेटूया गाईज. बाय. आता मस्त चाय वगैरे पितो आणि मग निघतो आपल्या गावाकडे. बाय गाईज, चला मग भेटूया मग चाय वगैरे पितो. इकडं भाई एक नंबर फुलाचं झाड आहे, हे बघा फुलं एक नंबर वाटत आहे. बघा नजारा नजारा नजारा. ठीक आहे मग बाय, गुड नाईट नाही, बाय बाय, नंतर भेटू. बंदर.
गेले ते.
व्हिडिओ करायला लागलो म्हणून तिथे. चाय पिऊन झाला काही आता? चाय पिऊन झाला म्हणणं. आता निघतो आता गावाकडे.
वाजत आहे.
संदल नाच.
हॅलो.
ऊन असून भाई थंडी लागत आहे. थंडी तुला लागत आहे का थंडी?
लागत आहे. हॅलो.
थंडी लग रही भैया, ठंडी ठंडी भाई, ठंडी ठंडी लागत आहे.
नाही पण.
आशिक है भाई ये आशिक.
हा.
पास्ता का आशिक पास्ता.
हो, आजच लागते.
चला गाईज, बाय बाय गाईज. व्ह्यूज पा, व्ह्यूज व्ह्यूज म्हणतो, व्ह्यू पा, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू, खतरनाक व्ह्यू. हा तर गाईज, पोचलो आता घरी. एवढाच होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. आवडला असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद माझं इथपर्यंत ब्लॉग बघण्यासाठी मनापासून धन्यवाद. चला मग बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.